त्यांना तर तुम्हाला डावलायचेच असते, परंतु त्यांच्या श्रेयासाठी, त्यांच्या मानासाठी, त्यांच्या स्थानासाठी तुमची गरज असते, त्यांच्या कार्यासाठी तुमची गरज असते. त्यांना मदतीची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंतच तुम्ही त्यांचे सख्खे असता, तुम्ही त्यांचे मित्र असता, तुम्ही त्यांचे सोबती असता. इतर वेळी तुमची गरज त्यांना वाटत नाही, तेव्हा तुम्ही एक निकृष्ट जणू वस्तूच असता, टाकाऊ असता. तुम्हाला ती किंमत, ती योग्यता ते देत नाहीत, कारण त्यांच्या मनात ती नसतेच. तुमच्या मनात मात्र त्यांच्याविषयी आदर, प्रेम, दया सर्व काही असते. तुमचा ग्रही असाच असतो, आपण खरंच त्यांचे सख्यत्व असू, परंतु ते तुमचे सख्खे नसतात, ते तुमचे आदरातिथ्य करणारे नसतात, तुम्हाला जरी किती वाटत असले तरी. जय श्रीकृष्ण.